कोकणातून जाणाऱ्या मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाचं काम 18 वर्ष रखडलं आहे. या महामार्गावरती अपघातांचं प्रमाण मोठ्या प्रमाणावरती वाढलं आहे. याचा उद्रेक झाल्यानं महामार्ग रोखून कोकणकरांनी संताप व्यक्त केला आहे. या अन्यायाविरोधात जनआक्रोश समितीच्या वतीनं संगमेश्वर येथील सोनवी पुलाजवळ जोरदार रास्ता रोको करून आंदोलन केलं आहे.
तिरडी कशाला, ही तिरडी कशाला?
अर्धवट अवस्थेत असलेल्या महामार्गामुळे रोज अपघात, मृत्यू, आर्थिक नुकसान आणि मानसिक त्रास सहन करणाऱ्या जनतेचा संताप या आंदोलनाने उफाळून आला. शासनाने रखडलेले या रस्त्याचं काम तातडीने पूर्ण करण्याचे ठोस आणि लेखी आश्वासन मिळाल्याशिवाय आंदोलन मागे घेणार नाही, अशी ठाम भूमिका आंदोलकांनी घेतली आहे. यावेळी उदासीन शासनाची आंदोलकांनी प्रतिकात्मक तिरडी यात्रा काढली. हा महामार्ग म्हणजे कोकणचा मृत्यूमार्ग बनत चालल्याचा गंभीर संदेश यातून देण्यात आला. सलग एक तास महामार्ग पूर्णपणे ठप्प राहिल्यानं दोन्ही बाजूंना वाहनांच्या रांगा लागल्या होत्या.
तिरडी कशाला, ही तिरडी कशाला, अरे ही तिरडी कशाला, ही तिरडी.